नमस्कार. लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी विरोधी पक्षांनी केलेली बरीच आंदोलने आपण पाहिली असतील. जर खरंच सरकार असं काही करत असेल, आपल्या सत्तेचा गैरवापर करत असेल आणि लोकशाही विरोधी काम करत असेल, तर असं आंदोलन करण्याचा अधिकार विरोधकांना आहे आणि ती त्यांची जबाबदारी सुद्धा आहे. जर विरोधी पक्षच कमजोर असेल तर सरकार काहीही करू शकतं. त्यामुळे लोकशाहीमध्ये विरोधी पक्षही महत्त्वाचा असतो असं बोललं जातं. परंतु विरोधी पक्ष काय करतो, त्यांच्यासाठी काय महत्त्वाचं आहे याचाही विचार आपण केला पाहिजे. खूप पाठीमागं न जाता आपण फक्त मागच्या 10-12 वर्षाचा विचार करू. निवडणुका होतात, निकाल लागतो, ज्या पक्षाला बहुमत मिळते तो पक्ष सत्ता स्थापन करतो. परंतु विरोधी पक्ष काय करतो? ते त्यांचं काम करतात का? कधी आमदार, खासदार, कधी पक्षातील एखादा गट, तर कधी पूर्ण पक्ष सत्ताधारी पक्षात सामील होतो. मग लोकशाहीची काळजी कोणी करायची? ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलं आहे त्या मतदारांच्या विचारांचं काय? किंवा संविधान कोणी वाचवायचं? या प्रश्नांची उत्तरे त्यांच्याकडे नसतात. अर्थात त्यांना या प्रश्नांची उत्तरे देण्याची गरज सुद्धा नसते. आपण फक्त महाराष्ट्राचा विचार केला तर कोणताही पक्ष किंवा नेता विचारधारेवर ठाम नाही. सत्ता हीच प्रत्येकाची विचारधारा आहे. कोण कधी कोणाबरोबर जाईल आणि कोण कधी कोणाला सोडून जाईल काही सांगता येत नाही. आज ज्या पक्षाच्या विरोधात आंदोलन करतात उद्या त्याच पक्षात सामील होतात. आपल्याकडे जर यावर काही उपाय असेल तर कमेंट करा. धन्यवाद.